अजित पवारांनी दगा दिल्यानंतर देवेंद्र फडणवीस आपल्याला न्याय देतील, नाहीतर मग शरद पवार हेच पुन्हा आपले नेते होतील, असं काहीसं गणित मनात ठेवून अनेक दिवसांपासून छगन भुजबळ प्रयत्न करत होते. पण या दोन्ही नेत्यांच्या वेटिंग लिस्टमध्ये किती दिवस थांबायचं हा प्रश्न अनेक कार्यकर्त्यांना पडत होता, असं बोललं जात होतं. त्यातल्या त्यात मराठा ओबीसी सुप्त संघर्ष पुन्हा पेटत असताना ओबीसीचे नवे नेते लक्ष्मण हाके यांच्यावरच जास्त स्पॉटलाईट येत होती. अर्थात यामागेही भाजपच असल्याचं बोललं जात आहे. आता अशा या सगळ्या परिस्थितीत काहीतरी ठोस निर्णय घेणं गरजेचं आणि महत्त्वाचं होतं. त्याच अनुषंगाने शेवटी chhagan bhujbal यांनी निर्णय घेतलाच आणि त्यानुसार Samata Parishad ॲक्टिव्ह मोडमध्ये आली. पण ॲक्टिव्ह झाली म्हणजे नेमकं असं काय झालंय, पुढचे त्यांचे प्लॅन काय असणार आहेत, समता परिषदेच्या माध्यमातून ओबीसी समाजाच्या हातात कोणतं शस्त्र दिलं जात आहे आणि मराठा समाजासोबत कोणतं नवं समीकरण सेट केलं जाणार आहे, याबद्दल या व्हिडिओच्या माध्यमातून चर्चा करूया. विधानसभेत महाविकास आघाडीचा सुपडा साफ करून महायुतीने सत्ता काबीज केली आहे. यामध्ये लाडकी बहीण आणि ओबीसी समाजाचं मोठं योगदान होतं. पण असं असूनही ओबीसीचे नेते chhagan bhujbal यांना मंत्रिमंडळात स्थान मिळालं नाही. हा सगळ्यांसाठीच आश्चर्याचा धक्का होता. त्यानंतर chhagan bhujbal यांनी आपली नाराजी जाहीर केली. त्या अनुषंगाने बैठका झाल्या, अनेक चर्चा झाल्या. पण आता पुढे काय करावं हा प्रश्न भुजबळ आणि त्यांच्या कार्यकर्त्यांपुढे होता. यामध्ये अनेक दिवस वाट देखील पाहिली गेली, पण कोणीच भुजबळांचा विचार करत नाही असं स्पष्ट व्हायला लागल्यानंतर अखेर छगनरावांनी आपला डाव टाकलाय आणि याची सुरुवात धाराशिवमधून झाली असल्याच्या चर्चा सुरू झाल्या आहेत. ओबीसीतल्या विविध समाज घटकांसाठी समता परिषदेची स्थापना करण्यात आली होती. आता आगामी काळात स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकांच्या अनुषंगाने chhagan bhujbal यांची अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषद, समता परिषदेचा मेळावा आणि राज्य व राष्ट्रीय दौरे करणार असल्याचं बोललं जात आहे. समता परिषदेचे राज्य उपाध्यक्ष सुभाष राऊत यांनी धाराशिव इथे समता परिषदेची बैठक घेतली. त्यामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकांच्या अनुषंगाने कार्यकर्त्यांना तयारीला लागण्याच्या सूचना केल्या असल्याच्या चर्चा आहेत. विशेष म्हणजे मराठवाड्यात गाव तिथे शाखा आणि घर तिथे समता सैनिक ही मोहीम राबवण्याचं ठरवण्यात आलंय असं दिसतंय. त्यानुसार पहिल्या टप्प्यात धाराशिव जिल्ह्यात तब्बल 100 शाखांचं उद्घाटन करण्याचं उद्दिष्ट ठेवलं आहे. आता ही संकल्पना कुठे ना कुठे राष्ट्रीय स्वयंसेवक संघासारखी असल्याचं बोललं जात आहे. विधानसभेच्या निवडणुकीत संघाने महत्त्वाची भूमिका निभावली, त्यामुळे संघटन मजबूत करायचं असेल तर संघासारखीच तयारी करणं गरजेचं आहे, हे सगळ्याच पक्षांच्या ध्यानात आलंय. काही दिवसापूर्वी शरद पवार यांनी देखील संघाचं कौतुक केलं होतं, त्यामुळे chhagan bhujbal यांनी देखील समता परिषदेच्या माध्यमातून ही भूमिका घेतली असल्याच्या चर्चा आहेत.
यामध्ये शिवशाहू फुले आंबेडकर विचारसरणीचे तरुण एकत्र केले जाणार असल्याचं दिसतंय. पण यामध्ये मराठा समाज सोबत येईल का हा एक प्रश्न आहेच आहे. त्या संदर्भात थोडी मवाळ भूमिका आता घेतली जाते असं दिसतंय. कारण जातीनिहाय जनगणनेची मागणी आम्ही अनेक वर्षांपासून करत आहोत, मात्र आमची वेळोवेळी फसवणूक झाली. मराठा आरक्षणाला माझा विरोध नाही, मात्र ते आमच्यात आले तर आम्हालाही काही मिळणार नाही आणि त्यांनाही काही नाही. त्यामुळे जातीनिहाय जनगणना करा, नाहीतर आम्हाला 51% घोषित करा, अशी मागणी माळी समाजाच्या मेळाव्यात करण्यात आली आहे. म्हणजे आता आपला मुद्दा पटवून देण्याचा प्रयत्न केला जातोय असं दिसतंय. जर दोन्ही समाजाला आरक्षणाचा लाभ घ्यायचा असेल तर वेगळं ताट किंवा मग अधिक टक्केवारी असं गणित मांडलं जातंय. अर्थात हे गणित अनेक मराठ्यांना देखील पटू शकत असल्याचं बोललं जातंय. इथे chhagan bhujbal यांनी मांडलेलं मत देखील महत्त्वाचं आहे. ते म्हणतायत की VP Singh यांच्या या सांगण्यावरून ओबीसी समाजाची सेवा करतोय, अशा कार्यक्रमाला जाणे मी टाळतो, कारण समाज एक असला तरी पक्ष वेगळे असतात, विचारसरणी वेगळी असते. मी ओबीसीच्या प्रश्नावर शिवसेना सोडली, मी नरसिंहराव यांच्याकडे गेलो, त्यावेळी नरसिंहराव यांनी ओबीसी समाजाची सेवा करण्याचा सल्ला दिला होता, त्यातूनच Samata Parishad स्थापन झाली. आदिवासी, दलित, ओपन आणि ओबीसी या चार वर्गात बाबासाहेबांनी समाजाला बांधलं. म्हणजेच मी ओबीसीसाठी शिवसेना सोडू शकतो तर त्याच प्रश्नासाठी अजितदादा यांच्या राष्ट्रवादीला देखील सोडू शकतो, असा ते इशारा तर देत नसावे अशी शंका व्यक्त केली जाते. आता मराठा, ओबीसी, VP Singh, Ambedkar अशी वेगळी मोट बांधून chhagan bhujbal नवं राजकीय समीकरण सेट करतायत असं दिसतंय. अर्थात हा महायुती आणि महाविकास आघाडी यांना मोठा झटका ठरू शकतो. विशेष म्हणजे यामुळे देवेंद्र फडणवीस आणि दोन्ही राष्ट्रवादीसमोर मोठी समस्या निर्माण झाली असल्याच्या चर्चा सुरू झाल्यात. आता समता परिषदेच्या माध्यमातून टाकलेला हा डाव यशस्वी होईल का? गाव तिथे शाखा आणि घर तिथे समता सैनिक ही मोहीम प्रभावी ठरेल का? याबद्दल तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.